कधी कधी नाती पगारावर नाही, विश्वासावर चालतात आणि काही धन्यवाद जे शब्दांनी नाही, कृतीने दिले जातात. वर्षानुवर्ष जो कर्मचारी या कंपनीसोबत राहिला, ज्याच्या प्रयत्नामुळे प्रत्येक स्वप्न साकार झाले, आज तो निवृत्त होतोय, पण मागे ठेवतो तो एक इतिहास. त्या इतिहासाला सन्मान द्यायचा एक मार्ग आहे, LIC group gratuity plan, जिथे कंपनी कर्मचाऱ्यांच्या निष्ठेला आर्थिक सुरक्षिततेचा आशीर्वाद देते. घरी पोचल्यावर मुलगा वडिलांना विचारतो, "बाबा, आज एवढे खुश का दिसताय?" वडील हसून म्हणतात, "कारण आज माझ्या नोकरीला खरा अर्थ मिळाला." LIC group gratuity plan, कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षा आणि कंपनीसाठी प्रतिष्ठेचा वारसा. आणि मला खात्री आहे की तुमच्या कंपनीत पण तुमच्यासाठी असाच प्लॅन केला असेल आणि जर नसेल तर नक्की मला संपर्क करा. खाली मी माझा नंबर दिलेला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.